dhammapad कोदवग्गो. यो वे uppatiतं कोधं रथं भन्तं व धारये तमहं सारथी ब्रूमि रश्मिगाहो इतरो जनो. जो उफाळून आलेल्या क्रोधाला भरकटलेल्या रथाप्रमाणे आवरून धरू शकतो त्यालाच मी सारथी म्हणतो. इतर माणसे लगामाच्या दोऱ्या धरणारी आहेत. अर्थकथा. स्वतःची राहण्याची जागा बनवण्यासाठी म्हणून एक भिक्षू झाड तोडत असता त्याने चुकून देवकन्याच्या पुत्राला दुखापत केली. त्याचा राग येऊन त्या भिक्षूला ठार करण्याची तिला इच्छा झाली. पण थोड्या विचारांती तिने आपला उफाळलेला राग आवरला. तिने ही गोष्ट बुद्धांच्या कानावर घातली असता बुद्धांनी तिचे कौतुक केले व ही गाथा उच्चारली.